नमस्कार शिक्षक बांधवांनो, Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या MAHA TET 2025ची तयारी करत आहोत आणि या परीक्षेला अवघे काही दिवसच नव्हे तर काही तासच शिल्लक उरलेले आहेत आणि हिचा सराव व्हावा, या परीक्षेची आपल्याकडून पूर्वतयारी व्हावी यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही घेऊन आलेलो आहोत मराठी विषयाचे अतिसंभाव्य पुन्हा एकदा नवीन 20 प्रश्न. मित्रांनो, हे प्रश्न पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की अशाच प्रकारचे प्रश्न हे परीक्षेमध्ये असतात. तर मग मित्रांनो, सुरुवात करूयात वेळ न लावता. चला तर मग जाऊयात पुढे. परंतु मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मग सुरुवात करूयात. आपण आज पाहतोय MAHA TETचे हे मराठी विषयातील अतिसंभाव्य आणि महत्त्वाचे 20 प्रश्न. तर बघा, मग या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, मनः अधिक राज्य या शब्दाचा योग्य संधी विग्रह कोणता? या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, ते म्हणजे पर्याय क्रमांक बी, मनोराज्य. बघा <clears throat> या ठिकाणी आपल्याला सांगता येईल का, तर या ठिकाणी विसर्ग संधीचा जो नियम आहे, विसर्ग संधीच्या नियमानुसार आपल्याला सांगता येत असतं की विसर्गाच्या मागे अ आणि पुढे जर समजा मृदू व्यंजन आल्यास त्याचा ओ होत असतो. म्हणजे इथं मनः आणि इथं पुढं मृदू व्यंजन र या ठिकाणी आपल्याला पाहिलेला आहे, त्यामुळे त्याचा ओ झालेला आहे आणि म्हणून या ठिकाणी बनलेला आहे मनोराज्य. या ठिकाणी दुसरा प्रश्न आहे, युधिष्ठिर. युधिष्ठिर या शब्दाचा समास कोणता? बघा, तर याचा समास आहे तो म्हणजे पर्याय क्रमांक सी, अलक तत्पुरुष समास. आता आपण जर पाहिलं तर ज्या तत्पुरुष समासामध्ये थोडक्यात आपल्याला सांगता येतं की पहिल्या पदाचा विभक्ती प्रत्यय लोप पावत नाही. पहिल्या पदाचा विभक्ती प्रत्यय काय होत नाही, लोप पावत नाही. आणि मग अशा वेळेला त्याला आपण काय म्हणत असतो, अलूक, अलूक तत्पुरुष समास असं आपण या ठिकाणी म्हणत असतो. म्हणून मग सॉरी, मी अगोदर अलक म्हटलो, अलूक आहे या ठिकाणी, लक्षात घ्या. मग याची जर संधी आपण पाहिली किंवा थोडक्यात युधी अधिक स्थिर म्हणजेच काय आहे तो युधी आणि स्थिर या शब्दापासून थोडक्यात तो तयार झालेला आहे स्थिर.
बघा या ठिकाणी. चला त्यानंतर पुढे तिसरा प्रश्न आहे तो म्हणजे सामासिक शब्दाचा विग्रह आपल्याला योग्य निवडायचा आहे आणि शब्द दिलेला आहे तो म्हणजे साखर भात. साखर बघा, साखर घालून केलेला भात म्हणजेच थोडक्यात काय आहे तो साखर भात असतो. हा या ठिकाणी आहे उत्तर, म्हणून पर्याय क्रमांक सी हे त्याचे योग्य उत्तर आहे. चौथा प्रश्न आहे, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. बघा आणि मग सत्कर्मी रती वाढो या ठिकाणी या ओळीतील खळ या शब्दाचा अर्थ काय आहे? तर खळ म्हणजे काय असतं? तर तो आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजे बी, तो म्हणजे दुष्ट माणूस. संत ज्ञानेश्वरांच्या पसायदानात खळ म्हणजे खल किंवा दुष्ट माणूस हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. चला तो पाचवा प्रश्न आहे या ठिकाणी, अनुकरणवाचक शब्द कोणता नाही? अनुकरणवाचक शब्द नाही असा आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. बघा हे चार ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे गैरहजर. बघा हा उपसर्ग घटित काय आहे शब्द आहे आणि मग याचा जो की आपण जर पाहिलं तर फारसी भाषेतून आलेला हा उपसर्ग म्हणजे गैर हा आहे, तो अनुकरणवाचक शब्द नाही. बाकीचे अभ्यस्त आहेत म्हणजेच थोडक्यात अनुकरणवाचक शब्द आहेत लुटूलुटू, वटवट, गडगड, पण गैरहजर मात्र तसा नाही. सहावा प्रश्न आहे या ठिकाणी, तू हे काम करायला नको होतेस. बघा या वाक्यातील अकर्मक भावे प्रयोगाची खूण ओळखा. आता आपल्याला अकर्मक भावे प्रयोगाची खूण ओळखायला सांगितलेली आहे. बघा या ठिकाणी हे चार पर्याय आपल्याला पाहायला मिळतात. तर त्याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक डी, वाक्यात कर्म नाही आणि क्रियापद तृतीय पुरुषी नपुसक लिंगी एकवचनी आहे. तू हे काम करायला नको होतेस, कर्म नाही आणि क्रियापद जे आहे ते तृतीय पुरुषी नपुसक लिंगी एकवचनी आहे. आणि मग वाक्यात हे काम हे कर्म, आता जर आपण पाहिलं तर हे काम जे आहे हे काय नाहीये, हे कर्म नसून ते विधेयपूरक भाग आहे किंवा थोडक्यात उद्देशाचा तो भाग असू शकतो. परंतु मुख्यतः जर आपण पाहिलं तर नको होतेस हे अकर्मक भावे हे प्रयोगाची या ठिकाणी खूण दर्शवत असतं. आणि म्हणून मग काही व्याकरणांच्या किंवा व्याकरण तज्ज्ञांच्या जे मते आपल्याला सांगता येईल की अकर्मक कर्तरी किंवा भावकर्तरीच्या सीमेवर असते, पण दिलेल्या पर्यायात डी हा आपल्याला सर्वात जवळचा पर्याय वाटतो आणि म्हणून मग या ठिकाणी उत्तर आपलं आहे बघा वाक्यात कर्म नाही आणि क्रियापद तृतीय पुरुषी नपुंसकलिंगी एकवचनी आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7वा आहे.
वर्णमालेतील क्ष आणि ज्ञ यांचा समावेश आता वर्णमालेत काय म्हणून केला जातो? तर यांचा आपण जर पाहिलं समावेश होतो तो म्हणजे संयुक्त व्यंजने या म्हणून म्हणजे पर्याय क्रमांक बी आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. शासन निर्णयानुसार जर आपण पाहिलं तर क्ष आणि त्यानंतर ज्ञ, तर यांची जर आपण बघा हे सांगितलेले आहेत की हे काय आहेत, हे विशेष संयुक्त व्यंजने आहेत. कारण हे संयुक्त व्यंजने याचा म्हणजे जसं की हे बघा क आणि त्यानंतर श, पुन्हा त्यानंतर अ असं आपल्याला सांगता येईल. आता ज्ञमध्ये चार अक्षरं दडलेले आहेत, म्हणजे द, अर्ध द आहे त्याला हलंत म्हणतो, त्यानंतर न तेही हलंत आहे, त्यानंतर य हे हलंत आणि त्यानंतर अ. म्हणून मग हे ज्ञ अशा पद्धतीने आहेत. म्हणजे हे जे व्यंजन आहेत, थोडक्यात आपल्याला म्हणू शकतो की आपण की हे व्यंजन हे एकत्रितरित्या येऊन त्यांचा संयोग झाला म्हणून हे संयुक्त व्यंजन या ठिकाणी हे तयार झालेले आहेत. मग क्ष आणि ज्ञ यांचा समावेश वर्णमालेत संयुक्त व्यंजने म्हणून होत असतो, हे आपण लक्षात घेणे गरजेचे आहे. आठवा प्रश्न आहे, उमराचे फूल या वाक्प्रचाराचा नेमका अर्थ काय आहे? तर उमराचं फूल म्हणजे ही आपण खूपच दुर्मिळ वस्तू असते, म्हणजे क्वचितच भेटणारी व्यक्ती असं आपण म्हणूयात. म्हणून मग याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, म्हणजे तिसरा, क्वचितच भेटणारी व्यक्ती किंवा दुर्मिळ वस्तू. आता नववा प्रश्न आहे, कुसुमाग्रज या टोपण नावाने लेखन करणारे साहित्यिक कोण? तर कुसुमाग्रज जे आहेत आपल्या सर्वांना माहिती असणं गरजेचं आहे, ते विष्णू वामन शिरवाडकर आहेत, म्हणून वि वा शिरवाडकर हे त्यांचं नाव आहे, आपण लक्षात घ्यावं. त्यानंतर दहावा प्रश्न या ठिकाणी आहे अलंकारावरती, आणि दहावा प्रश्न अलंकाराचा आहे तो म्हणजे हे हृदय नसे परी स्थंडील धगधगलेले. बघा, म्हणून मग आता यामध्ये आपल्याला सांगता येईल तर हा अलंकार कोणता आहे असं आपण सांगायचं आहे, तर याचं उत्तर आहे अपन्हुती अलंकार. आता अपन्हुती अलंकार म्हणजे थोडक्यात लपविणे. अपन्हुती म्हणजे एक प्रकारचं काय असतं, लपवणं असतं. मग आता यामध्ये आपल्याला सांगतो जिथे उपमेयाचा निषेध करून, बघा ते उपमानच आहे असं सांगितलं जातं, म्हणजे उपमेय नसून ते काय आहे, उपमानच आहे. म्हणजे हे हृदय नसे, हे हृदय नाहीये असं सांगितलेलं आहे, तरी सुद्धा काय आहे ते स्थंडील आहे, पण ते कसं आहे, धगधगलेले आहे. म्हणून मग या ठिकाणी इथं आपल्याला लक्षात येत आहे की उपमेय आहे जे उपमेयाचा निषेध होताना पाहायला मिळतो आणि ते उपमेयाचा निषेध होऊन ते उपमेय नाही असं सांगितलं जातं आणि उपमानच आहे असं म्हटलं जातं. म्हणून मग आपल्याला सांगता येईल हे हृदय नाही तर हे स्थंडील धगधगलेले आहेत. म्हणजे थोडक्यात स्थंडीलचा अर्थ आपल्याला सांगता येईल निखारे असतात, ते की विस्तवावर त्याच्यावर आपल्याला सांगता येतील. त्यानंतर 11वा प्रश्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मी तुला 500 रुपये दिले होते या वाक्यातील विभक्ती ओळखा. अधोरेखित शब्द आहे या ठिकाणी आपल्याला तुला. आता तुलामध्ये आपल्याला सांगता येईल की ही जी थोडक्यात विभक्ती आहे, ही विभक्ती आहे चतुर्थी. बघा, चतुर्थीमध्ये आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की यामध्ये आपण जर जसं पाहिलं की आपल्याला आपण सांगतो देणे, म्हणजे इथं या ठिकाणी आपण जर पाहिलं तर चतुर्थीमध्ये दिले, दिले म्हणजे थोडक्यात इथं तुला, सलाते, सलानाते हे आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून मग या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की चतुर्थी ही जी काय आहे ही विभक्ती त्या ठिकाणी पाहायला मिळेल आपल्याला. त्यानंतर 12वा नंबर आहे प्रश्न, तो म्हणजे शार्दूल विक्रीडित या अक्षर गणवृत्तात प्रत्येक चरणात किती अक्षरे असतात? तर याच्यामध्ये आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामध्ये पर्याय क्रमांक डी 19 इतके काय असतात थोडक्यात अक्षर गणवृत्तामध्ये तेवढ्यात म्हणजे कोणत्या शार्दूल विक्रीडित यामध्ये 19 अक्षरे असतात, हे आपण लक्षात ठेवायचे. इथं जर आपण पाहिलं तर 17 हे मंदक्रांतामध्ये असतात, म्हणजे मंदाक्रांतामध्ये. त्यानंतर आपण जर पाहिलं तर पृथ्वीला सुद्धा 17 असतात. वसंत तिलका याच्यामध्ये 14 आपल्याला पाहायला मिळू शकतात. चला, त्यानंतर पुढे आपल्याला जाता येते ते म्हणजे खालीलपैकी कोणता शब्द कानडी भाषेतून आलेला नाही? नाही हा शब्द म्हणजे थोडक्यात आपण कानडी भाषेतला नसलेला, तर तो आहे रिकाम टेकडा. अन्ना, ताई, कोशिंबीर हे काय आहेत थोडक्यात, हे थोडक्यात काय आहेत, हे कानडी भाषेतले आहेत. रिकाम टेकडा हा गुजराती भाषेतला शब्द आहे. त्यानंतर 14वा आहे शुद्ध लेखन नियमानुसार अचूक शब्द ओळखा. सहानुभूती, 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 सहानुभूती अशा पद्धतीनं आपल्याला सांगता येतं. याचं पर्याय क्रमांक 1 म्हणजे ए उत्तर आहे. न ला पहिला उकार आहे आणि भूला दुसरा उकार आहे, तला वेलांटी दुसरी आहे, हे आपण लक्षात ठेवावं. सहानुभूती. त्यानंतर जो, जी, जे ही सर्वनामे कोणत्या प्रकारची आहेत? आता आपल्याला माहिती आहे जो, जी, जे ही संबंधी सर्वनामे आहेत. त्यानंतर 16वा प्रश्न आहे, क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दाला काय म्हणतात? आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर 16वा शब्दाचा जो आहे म्हणजे प्रश्न आहे प्रत्ययरहित, ज्याला प्रत्यय लागतो असा, परंतु प्रत्यय नसल्यानंतर किंवा प्रत्यय बाजूला काढला तर तो मूळ शब्द जो उरतो त्याला धातू म्हणत असतो आपण, हे लक्षात राहू द्यायचं आहे. जसं की आपण पाहिलं खातो, खातोमध्ये इथं तो जर काढलं तर खा काय झाला, थोडक्यात हा धातू झाला. त्यानंतर कावळा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता नाही? एकाक्ष, वायस, काक आणि विहंग. तर याचं आपण लक्षात ठेवायचं आहे. तर एकाक्ष आपण कावळ्याला म्हणत असतो की एका डोळ्यासारखं, म्हणजे एकदम एका डोळ्यानेच तो काय बघत असतो. किंवा वायस हा देखील त्याचा समानार्थी शब्द आहे. काक, याच्यावरून काक स्पर्श नावाचा चित्रपट तुम्हाला लक्षात येऊ शकतो. म्हणजे हे आपल्याला हे तिन्ही शब्द समानार्थी आहेत. म्हणजे विहंग हा शब्द समानार्थी नाही, मग याचा अर्थ आहे तो म्हणजे पक्षी. म्हणून मग या ठिकाणी आपल्याला सांगता येईल पर्याय क्रमांक डी हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढारी, पुढारी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. पुढारी म्हणजे थोडे आता नेता म्हणजे सुद्धा पुढारी असतो, जो अग्रेसर असतो तोही पुढारी असतो. आता मागेचा तर काही विषय नाही. मग पुढारी जो असतो त्याला फॉलो करणारे जे असतात ते थोडक्यात त्याच्या मागे चालणारे ते म्हणजे अनुयायी असतात. त्यानंतर आहे पुढे 19वा प्रश्न, मांजराकडून उंदीर मारला गेला हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं उदाहरण आहे? तर कडून, कडून असा शब्द आलेला आहे, म्हणजे याचा अर्थ तो नवीन कर्मणी आहे, म्हणजे हा पॅसिव्ह व्हॉइस आहे इंग्रजीतला. बघा, म्हणून हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी 20वा प्रश्न आहे तो म्हणजे विदुषी हे कोणत्या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप आहे? विदुषी, तर हे आपल्याला सांगता येईल विदुषी हे विद्वान याचे स्त्रीलिंगी रूप आहे, हे आपण लक्षात घेणं आहे. बघा, विदूषकमध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही, वाघ्या आणि रेडा तर येणार नाहीत. मग या ठिकाणी आपल्याला सांगता येतं पर्याय क्रमांक ए म्हणजे 1 हे त्याचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, हे प्रश्न आपण आज या ठिकाणी घेतलेले आहेत. नक्कीच या प्रश्नाचा आपल्याला कुठेतरी फायदा होईल असे या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि असेच आमचे प्रश्न आणि व्हिडिओ आपण पाहत राहावं. सोबतच या जी काही आपण 20 प्रश्न घेतले याची PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळणार आहे. तोपर्यंत थांबूयात मग. धन्यवाद. पुन्हा भेटूयात एका नवीन खास विषयासह.